तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग येथील नुकत्याच संपन्न झालेल्या नगर परिषदेत राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे 9 नगरसेवक निवडून आले आहेत. त्याच अनुषंगाने महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष माननीय श्री हर्षवर्धनदादा सपकाळ यांच्या आदेशानुसार तसेच नांदेड येथील कंधार व लोहा विधानसभा प्रभारी असलेले माननीय मलंग भैया शेख यांच्या वतीने काँग्रेसचे नूतन नगरसेवक इमामभाई शेख, अपर्णाताई बेडगे, गफूर हजीसाब कुरेशी, मन्नाबी कुरेशी, मारुती खारवे सर, कमलाताई गायकवाड, जुलेखा इनामदार, आकाश कुलकर्णी व तसेच मदिनाबी बागवान यांचा शाल, पुष्पहार व पुष्पगुच्छ देऊन मलंग भैया शेख यांनी सत्कार करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी नळदुर्ग काँग्रेसचे शहराध्यक्ष आबेदीन कुरेशी, ॲडव्होकेट अरविंद बेडगे, मयोद्दीन इनामदार, मेहबूब नवाब साहेब, रुकमोद्दीन शेख, मास्टर टेलर कोकणे, मुन्नाभाई इनामदार, सईद बागवान, माईज इनामदार, आवेस इनामदार, रवी गायकवाड, लालाभाई शेख आदी काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. तसेच नळदुर्ग नगर परिषदेमधील काँग्रेसच्या काही उमेदवारांचा अगदी थोड्या मताने पराभव झाल्यामुळे कार्यकर्त्यांनी खचून न जाता भविष्यात त्यांच्या पाठीमागे काँग्रेस पक्ष खंबीरपणे उभा राहणार असल्याचे मत मलंग भैया शेख यांनी व्यक्त केले. डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, नळदुर्ग, तुळजापूर.
राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय हर्षवर्धनदादा सपकाळ साहेब यांच्या आदेशानुसार मी नळदुर्ग येथील स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्ते यांना सोबत घेऊन आमचे निवडून आलेले 9 उमेदवार यांचा सत्कार करण्याचं आयोजन केलं होतं. आमचे ज्येष्ठ नगरसेवक इमामबाई शेख, अपर्णाताई बेडगे, गफूर हाजीसाहेब कुरेशी, मन्नाबी कुरेशी, मारुती खारवे सर, कमलताई गायकवाड, जुलेखा मॅडम इनामदार, आकाश कुलकर्णी, मदिनाबी बागवान यांचा सत्कार आम्ही कार्यकर्ते आणि पदाधिकारी घेऊन केलो. आमचे काही उमेदवार अतिशय कमी मताधिक्याने यशापासून लांब राहिलेत. पक्ष आणि आम्ही सर्वांनी मिळून प्रयत्न भरपूर केले होते, परंतु तरी यश त्यांच्या पदरात पडलं नाही. भविष्यात पक्ष त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील आणि त्यांना आमचं पाठबळ नेहमीच असेल.